तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
बरं, आता पुढचं नियोजन कसं करायचं?
पुढचं आता आत नाही जेवण, आताच नाही, प्रवचन असतं.
जेवायचं हा. मग हा,
प्रवचन झाल्यानंतर
परत जेवण का
जेवणाचा कार्यक्रम असतो.
कार्यक्रम तवर असंच चला.
असंच चालायचं.
काय खाऊ वाटलं खावा रे, काय कुणाला वाटलं.
कुणाला चहा ही काय
होय ना ना, लाच चाल बेच चाल ना ना, लाजते ते का काय जावा नाही नाही. तर आता बघू आता कसं कसं नियोजन होतं आहे. आपली आहे पहिलीच वेळ, आता दिंडीतली माझी पहिलीच वेळ आहे. तर मंडळी आता रात्रीचे वाजले जवळजवळ 9, 9:30. आता जेवणाची वेळ झाली. जेवणाची सोय हाय इथं, तर जेवण करून घ्यायचं. सगळेजण तयार झालेले आहे. का हसताय नाना मला काय? अहो जेवण तर पहिलं पाहिजे की हो. मग काय चुकलं का माझं? हा मग काय हसताय तुम्ही?
आता झालं कीर्तन होय.
ही माणूस विनोदी माणूस आहे बरं का. कधी बघा नानाकडं असं कॅमेरा धरला की नाना हसते. चला, भुका लागल्या का नाही?
आता कीर्तन हा आता
हस, भुका लागल्या का नाही?
मग
हा
झालं, लेडीज जेवण झालं की आता.
हा, आता पहिल्यांदा काय झालं, महिला बसल्या त्या जेवायला. महिलांचं झालं की आपण जेवायला बसायचं. अशी इकडं चालू गप्पा गोष्टी सगळ्या वारकऱ्यांच्या. होय, मग काय अजून काय?
आता जेवण करायचंय. एक नंबर जेवण आहे, कीर्तन एक नंबर झालं.
हा, बर बर बर.
हा, आता उद्याच्याला पुन्हा 10 वाजल्यापासून ज्या भजन चालू, मनसोक्त कितीही वेळ.
हा, किती बी भजन करा, चालेल चालेल.
पुन्हा संध्याकाळी कीर्तन अजूनही.
हा, जेवणाला बसले सगळेजण. इकडं आम्ही बी जेवायला बसलोय. आता चालू आहे वाढायचं. तर जेवण ही झालं, आता आलो आम्ही इथं, झोपायची तयारी चालू आहे.
हा, गुलाबजामुन, पुऱ्या, भात, वांग, बैंगन,
नाना झालं का पोट भरलं का? अजून काय काय अजून? आहा हा आहा, झालं पोट भरलं ना? ओके झाले. सगळेजण बसले, जेवण हे करून आम्ही सगळेजण निवांत बसलेलो आहे.
गुलाबजाम दाबून आणले मला गुलाबजाम.
आणलं का गुलाबजाम? लय नसतं काय नाना.
आणलं दाबून काय
लागली म्हणजे
नाही उद्या नाही, परवा दिवशी.
हा.
परवा दिवशी, उद्याच्या दिवस
तुम्ही निघत नाही, तुम्ही या पाहिजे बाहेर आता असं चालत आता.
कुठं नाही, ते मला एडिटिंग हे करावं लागते जरा, त्याच्यामुळं नाही.
बरोबर
आता आहे की आता एकदा सुरुवात झाली आता आपली की आपण हाय कडबतूर हाय, त्याचं काय अडचण नाही.
हाय का नाही? दोघं जण बसायची गाडी ही आणि ती दाजी.
काय आलंय?
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गोलटेकडी मार्केटमधला आज दुसरा दिवस आहे आणि आज इथला शेवटचा मुक्काम आहे. उद्यापासून चालायला चालू करायचे. सगळेजण बसलेत निवांत. कालचा ताण लय पडला, काल दिवसभर चालून चालून कपडे असे वाळू घातले सगळ्यांनी मार्केटला, आता वाळतेत. आज जरा ऊन पडलंय थोडं, आज जरा पाऊस उघडीप देईल असं वाटतंय मला. गावाकडं फोन करून विचारलं पण गावाकडं पाऊस अजिबात नाही, गावाकडं ऊन पडलंय, पण इकडं ऊन नाही अजिबात, ऊनच नाही अजिबात. सारखं बारीक पाऊस येतोय उघडतोय, पाऊस येतोय उघडतोय, त्यामुळं कपडे वाळायची जरा अडचणच आहे. तिकडं नाश्ता आणि हरी चालू आहे सगळ्यांची, बसले शांत. नाना झाले आंघोळ ही सगळी व्यवस्थित, नाश्ताही केला का नाही?
आंघोळी सगळं झालं आता. ओके,
हो, बरं झालं एकदम झकास.
क्लिअर झालं, क्लिअर झालं सगळं.
ओके ओके ओके, बसा निवांत आता गप्पा मारीत.
आता गप्पा जाण्याचं आता काय दुसरं.
हा, आता उद्या पहाटच हलणार का कसं?
हा, पट तीनलाच.
3लाच तर त्याशिवाय रान उरकायचं नाही, आहे का नाही?
नाही, रानच उरकत नाही, डोंगर चढायचा सगळं.
लांब आता उद्या लांबचा टप्पा आहे, घाट असेल उद्या आता, आहे का नाही?
तर घाट घाट सासवड घाट.
हां, तिथं प्रत्येक दिंडीची अशी व्यवस्था असते, प्रत्येक दिंडी येते, त्यांचं त्यांचं स्वयंपाक बनवते ते. आता सकाळी निहारीची वेळ आहे तर पोहे बनवायला चालू आहे इथं, आणि स्वयंपाक बनवते, जेवण करते.
हां,
राम राम माऊली, कुठलं गाव?
राम राम. बोला. कडूस.
बरं बरं. आता वारी ही कितवी तुमची?
हां, 14 वर्ष.
कितवी वारी आहे? 14 वर्ष झालं वारी करताय.
हां,
बरं बरं बरं. तर काय चांगला अनुभव असेल तुमचा वारीचा.
हो हो.
किती माणसं आहेत तुमच्या दिंडीत?
150. 150 माणसं आहेत.
150 माणसं
अजून 50-50 100 येणार आहेत थोडे.
येणार, जसं जसं पुढं जाईल तसं तसं येणार.
हां हां हां. पावसामुळे जरा कमी आली यावर्षी.
यंदा पाऊस आहे ना, पाऊसच बंद नाही, पाऊस चालूच आहे.
हो.
चालेल चालेल चालेल.
धन्यवाद.
हां हां,
उदंड आयुष्य लाभो तुम्हाला. तुम्ही जनतेची सेवा करता भरपूर, त्याच्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी.
होय होय होय, धन्यवाद, आभारी आहे तुमचा. आता आपण इकडं दोन आहेत, एक फ्रूट मार्केट आहे, एक भाजीपाला मार्केट आहे. दोन विभाग आहेत इकडं. आपण जी गाडी आपली लावलेली आहे ती फ्रूट आपलं भाजीपाला मार्केटमध्ये लावलेली आहे. पान मार्केट म्हणायचं त्याच्या पुढंच गाडी आहे इथं लावलेली आहे. आणि गाडी म्हणजे दिंडीची गाडी असते, प्रत्येक दिंडीमध्ये गाड्या असते त्या. सगळं फुल भरलंय बघा इकडं.
ही आमची मंडळी आली. कुणीकडे गेलता हो? गेलता का? कागद घेतला काय? मला बी घ्यायचा आहे कागद, मला घ्यायचा आहे कागद. का आणला का माझ्या नावाचा? आणलाय
काय
कुठं नाही
काय? मग चला मला बी घेऊ कागद. कुठं?
हा गणपती
गणपती.
चला चला येऊ जाऊन पटकन.
ए आम्ही उभं राहतो, ये नाही.
काय असेल ते असेल, काय असेल ते असेल.
तुम्हाला मला बोलून घ्या.
अहो मी तिथं कपडे धुत होतो, कसं काय लगेच यायचं परत नाही.
कपडे पडून
आता ऊन पडले वाळतेली.
आता हे पाऊस उघडलाय आता लय.
हा बरं चला येऊ कागद घेऊन.
थांबलं, चला.
तर ही अशी पिकअप मध्ये दुकानं लावलेली असते ते. कुणाला कागद घ्यायचा आहे, पिशव्या घ्यायच्या त्या काय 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 आहे ती तसली शबनम पिशवी आहे का? नाही का? बरं हे आपण कागद घेतला एक 50 रुपयाला. पाऊस यायला लागला, डोक्यावर घेऊन पुढं चालावं लागतं ना. मी एक घेतला होता पण ती पातळ आहे कागद, त्याच्यावर काहीच होत नाही.
गावाकडे पाठवून
गावाकडे का?
हा
हा मग आणि गावाकडे ना फक्त किती इच्छा नाही, बिंदास घ्या तुम्ही आमच्या भरोश्यावर घ्या बिंदास.
हा गावाकडं. होय होय होय, असं भरोसा म्हणजे प्लास्टिकचा कागद आहे, याचा कशाला भरोसा आणि काय. <laughs> तर इकडे काय चालू आहे मला वाटतंय काहीतरी कार्यक्रम आहे काय की बहुतेक इथं
फराळाचं वाटप चालू आहे.
काहीतरी असतंय, काहीतरी आहे इथं, कोणाचा तरी कार्यक्रम आहे, वैयक्तिक कार्यक्रम आहे. मला वाटतं इथं खाद्यपदार्थांची वाटप चालू आहे, त्याच्यामुळे इथं बरीच गर्दी जमलेली आहे. इथं जिथं तिथं जेवण असते, नाश्ता असते, चहा पाणी सगळी सोय असते. एवढं काय घाबरण्यासारखं काय नाही, पण लोक थोडं शिस्तीत घेत नाही ते जरा थोडं. <laughs> काय झाले, कपडे धुवून टाकले ते, पण इथं सावलीत आहे ते, उन्हात टाकावं लागते, वाळायचे नाही ते, म्हणून उन्हात टाकायला लागलोय आता. त्याला बी बटणं लावून टाकले ते, बटणं सोडावं लागते. कपडे वाळू घातले आता झालो निवांत. आता फक्त पाऊस येऊ नये, पाऊस आला की राडा होईल. हे असंच सगळे असतं दिवसभर, असंच असतं, हे ते हे ते. बाया तिकडं दुसरे त्या कपडे त्यांचं चालू आहे अजून. जिथं जी काय वाटप आहे तिथं वाटप जाऊन घेते खातेत, दिंडीचं जेवण असतं. बाकी असंच आहे सगळं वातावरण इथलं. आता निवांत आहे आज दिवसभर, निवांत आहे. हां निवांत आहे आज दिवसभर.
तर इथं निवांत बसलोय मी. इथं भजन चालू आहे शेजारी, भजनाचा आवाज येतोय, टाळांची किनकिन आहे. मन एकदम शांत झालं आणि मनाला एक सुख लागतंय. कुठली काळजी इथं काळजी त्रास देत नाही, कुठली चिंता त्रास देत नाही. माणूस निश्चिंत राहतो इथं. आणि एक विठ्ठलाची धुंदी लागते माणसाला इथं. विठ्ठल नामाचं नामस्मरण सुद्धा मनातल्या मनात करायची ओढ तयार होते. आपण जर घरी असलो ना, घरी असल्यावर घरची चिंता ही आहे ती नाही, गाई गुरं पाणी पाजायचे आहे, शेतीला दारं धरायची आहे, ते भिजवायची आहे, पेरणी करायची आहे, कुठं काय करायचे कुठं काय करायचे. पण हिथं असल्यावर कुठलाच मनात विचार येत नाही, काय नाही. एकदम माणूस निश्चिंत राहतो इथं. चालून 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 चालल्यानं सुद्धा माणसाचा जी ताणतणाव आहे ती ताणतणाव कमी होतो आणि जेवण केलं की पटकन माणूस झोपी जातो. ही इथलं विशेष आहे इथलं दिंडीतलं. त्याच्यामुळं तुम्हाला जर का मनशांती सुखशांती जर पाहिजे असेल तर दिंडीत जरूर येणे. कुठलीच काळजी राहत नाही, कुठलं टेन्शन राहत नाही. चालणं ही सगळ्यात चांगला व्यायाम आहे. वय वाढल्यानंतर माणसाला दुसरा व्यायाम करायला जमत नाही, पण चालणं ही असा व्यायाम आहे की माणूस मरेपर्यंत करू शकतोय. कारण की चालल्यामुळं पायात ताकद येते, पायात जीव येतो. पहिल्यांदा माणूस आजारी पडला किंवा जीव जायच्या वेळेस माणसाला उभा राहायला ताकद नसते. पहिल्यांदा ताकद जाते ती पायातनं जाते. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, कधी पण पाय मजबूत ठेवणं ही लय महत्त्वाचं आहे. आणि पाय मजबूत जर ठेवायचं असेल तर माणसाने चाललं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.